नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे आठ फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. आता बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, भरपूर अशा जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. बाजार वगैरे फुल भरलेला आहे. तर तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि इथले काही छोटे व्यापारी असतील त्यांच्या पण तुम्हाला आपण जोड्या दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. आता स्पेशल शेतकरी बाजार भरलेला आहे. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बागा बाजार वगैरे फुल असा भरलेला आहे. भरपूर जोड्या आलेले आहे मित्रांनो. आता या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण जोड्या आलेल्या असतात आणि व्यापाऱ्याच्या पण आहेत. का हो काका, काय किंमत आहे वासराची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार आहे का? शेतकरी आहे का आपण?
हा, शेतकरी.
कुठले तुम्ही?
लासलगाव.
लासलगावचे आहे का? तर बघा मित्रांनो, शेतकरीने आणलेला एक गोरा आहे, वासर आहे, बघू शकता. आदंत आहे का दोन दाती? आदंत आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, आदंत आहे. अं, काही तर कोणी मागितलं का इथं बाजारामध्ये?
मागितलं ना.
कितीपर्यंत मागते?
सतरा हजार रुपये सतरा.
बरं बरं. अं, काय अपेक्षा वगैरे आपली?
वीस हजार.
वीसची अपेक्षा आहे का? नंबर आहे का मोबाईल नंबर?
आहे ना.
हां, बोला बरं.
शहाण्णव शहाण्णव झिरो चौवेचाळीस पंच्याण्णव झिरो एकवीस.
बरं, चालेल. तर मित्रांनो, वासरू बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला पुढून दाखवतो आपण. अं, काकांची वीस हजारपर्यंत अपेक्षा आहे. जर तुम्हाला वासरू खरेदी करायचं असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो वासरू. भाऊ आपला आहे का?
हम्म.
कुठले आहे तुम्ही?
वागले.
वाघलीचे आहे का? काय किंमत वगैरे याची?
साठ हजार.
साठ हजार रुपये आहे का? अं, कसा आहे दादाला?
चार दात.
चार दात आहे. गरीब आहे का मारायला तो?
गरीब.
गरीब आहे का? बरं, तर मित्रांनो आता गोरा बघा तुम्ही. आता चार दात आहे फक्त.
यूट्यूब चालू आहे का?
हो, चालू आहे का रेसिंग वगैरेचा?
हा
हो.
आहे का? चालू आहे का? बरं, तर आणि शेती कामचा पण आहे का? स्पेशल रेसिंगचा आहे?
नाही, स्पेशल रेसिंग.
स्पेशल रेसिंगचा आहे का? बरं, तर मित्रांनो स्पेशल शर्यतीचा आहे, बघू शकता तुम्ही. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडे? बोला बरं.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सहासष्ट झिरो चार तीस.
काय नाव तुमचं?
प्रेम धोंडू चव्हाण, कोंगानगर.
गाव कोणतं बोलले तुम्ही? बरं बरं. तर मित्रांनो इथं कसं आहे आता शेतकऱ्याचे पण काही जास्त गोरे वगैरे आलेले असतात, ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जोड्या पण आलेल्या असतात. आता इकडे एक जोडी मित्रांनो गावरान टेलरमध्ये. का हो काका, काय किंमत आहे जोडीची?
हा, गोडीचे सहा पासष्ट हजार रुपये.
किंमत किती जोडीची? पाच आठ हजार रुपये सांगायला आहे का?
हा, चार सहा आहे भाऊ.
कशी आहे दादाला हे? एक चार एक सहा आहे.
हा हा, गाडी वखराची भाषा करून देऊ.
चालू आहे सर का मला? गाडी वगैरेची भाषा राहणार आहे आपल्याकडे. तर बघा मित्रांनो, गाडी वखरची भाषा वगैरे राहणार आहे. गावरान टेलरमध्ये बघा, प्युअर गावरानमध्ये.
गावरान आहे.
कुठले काका तुम्ही?
बेलदारवाडी.
मोबाईल नंबर बोला तुमचा.
ब्याण्णव सव्वीस शहाऐंशी त्रेपन्न एक्कावन्न.
हम्म गरीब आहे एकदम.
गरीब आहे एकदम.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, गरीब आहे, तुम्हाला थोडं मागून दाखवतो आपण. हे बघा, गावरान आहे, गावरान पेढा आहे मित्रांनो.
बाई माणसांना भेटलं तरी काय अडचण नाही.
चालेल बरं. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. भरपूर बैल आलेले असतात इथं, शेतकरीचे पण आलेले असतात आणि काही छोटे वगैरे व्यापारी असतात त्यांचे पण आहेत. हे बघा, हो काय किंमत आहे वासराची? काय किंमत आहे?
ही सांगायची अठ्ठावीस.
अठ्ठावीस सांगायला आहे का? कसं आहे दाताला?
दोन लाख.
दोन दाती का? बरोबर. तर बघा मित्रांनो, अठ्ठावीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, दोन दाते. चालू आहे टांगा वगैरे
गाडीला चालू
चालू आहे का? बरं. कुठले आहे भाऊ तुम्ही? नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस झिरो नऊ.
ही जोड पण आपली आहे का?
हो.
ही कशी दाताला?
हे चार चार जाते.
हे चार चार दाते. चालू कशी ती कामाला?
हा, शेती कामं चालू.
काय किंमत वगैरे ही जोडीची?
हे सांगायचे पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, कामाला चालू आहे शेती कामाची. हा बैलगाडीला चालू आहे.
लोक पाट्या.
ही एक जोडी आहे.
दोन दोन दाते.
ही दोन दोन दाती का?
आडव उभं
आता अजून एक जोड आहे मित्रांनो त्यांच्याकडे, ही दोन दोन दाती. हे बघा जोड बघा तुम्ही. ही पण चालू आहे का बैलगाडीला?
हा,
हे बघा मित्रांनो, ही दोन दोन दाती. हिची किती सांगायला किंमत?
पासष्ट हजार.
हिचे पण पासष्ट हजार रुपये, व्यवहारात हिचे पण कमी जास्त होऊन जाईल. जोड वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. चालू आहे ही पण. कोण गावचे तुम्ही?
दोन पिंपरी.
लोण पिंपरीचे का? बरं चालेल. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला वासरं घ्यायचे असतील मित्रांनो कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांकडून, तर एक वेळेस शेतकरीच्या बाजाराला पण भेट द्या. इथं आलेले असतात मित्रांनो, बैल पण जोड्या पण आलेले असतात कमी किमतीच्या, वस्त्र पण आहेत मित्रांनो. हे बघा, परत एक जोड आहे इथं वासरांची, इकडं परत एक जोडी आहे. भाऊ काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. कुठले आपण?
लोकेशन
काय शेतकरी का आपण? बरोबर. कशी भाऊ दा जोड दाताला?
त्याला पूर्ण आहे.
पूर्ण आहे पण कामाची सर्व गॅरंटी काय? गरीब आहे एकदम मारायला. तर बघा मित्रांनो, गरीब जोडे, शेती कामाची गॅरंटी राहणार आहे. भाऊ नंबर आहे का मोबाईल नंबर आपल्याकडं? बोला बरं.
शहात्तर वीस अठ्ठावन्न सोळा.
चालेल. नाही तर कोणी मागितले का बाजारामध्ये?
मागितलं ना.
कितीला मागत आहे?
पासष्ट बासष्ट.
आपल्या अपेक्षा काय आहे?
आपले आहे सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तरची अपेक्षा आहे. तर मित्रांनो जोड मोठी आहे, सत्तर पंच्याहत्तरची अपेक्षा आहे भाऊची. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. आपण तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर देतोय, कारण आपल्या चॅनल थ्रू जर एखाद्या शेतकऱ्याची जर जोड विक्री झाली तर आपलं जे आपण जे व्हिडिओ बनवतोय ते आपलं एक सार्थक होईल की नाही, आपण काहीतरी चांगलं काम करतोय.
हे बघा मित्रांनो, बाजार वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम फुल असा बाजार भरला. इकडे एक परत एक जोड आहे मित्रांनो, ते पण भाऊ काय किंमत आहे जोडीची?
हे जोडीची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार जोडीची किंमत आहे. तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये जोडीची किंमत आहे सांगायची. कुठले भाऊ तुम्ही?
हे चाला स्टेशन.
लासूर स्टेशनचे का?
हम्म व्यापार कर.
शेतकरी आहे का आपण? मी व्यापारी आहे का? एका जोड आणली का?
दोन आणले होते एक.
एक दिली, एक राहिली का? अं, तिथं आपली दावा नसते लासूर स्टेशन.
लाल लाल.
बरोबर. काय नाव आपलं?
योगेश प्रभाकर इंगळे.
नंबर बोला बरं तुमचा.
नव्याण्णव बावीस एकतीस पंधरा सत्तावीस.
हिची सर्व कामाची गॅरंटी आहे, शेती कामाची.
हा, हिची कामाची शेती कामाची सगळी गॅरंटी.
बरोबर, चालेल. तर बघा मित्रांनो, लासूर स्टेशनचे व्यापारी, त्यांचा नंबर आपण दिलेला आहे. सर्व शेती कामाची गॅरंटी वगैरे राहणार आहे. बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. हे बघा मित्रांनो वासरं.
हे जाऊ दे, बारीक बारीक नाही हो.
हे बघा मित्रांनो, इकडं जोड्या आहेत भरपूर अजून. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतोय. हे बघा, काही गावरान जोड्या पण आलेल्या असतात. आता इकडं जे तुम्हाला आपण जोड्या दाखवतोय मित्रांनो, सहसा इकडं शेतकऱ्यांच्या जास्त करून जोड्या आलेल्या असतात, इकडं व्यापाऱ्यांच्या जोड्या कमी असतात. आता हे बघा तुम्ही, हा जो चाळीसगावचा बाजार आहे हा खिल्लार बैलांसाठी खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. इथं नव्वद टक्के मित्रांनो खिल्लार खिल्लारे जास्त जोडे आलेले असतात, नव्वद टक्के, दहा टक्के आपल्या गावरान माडवीमध्ये आलेले असतात. हे बघा, आपण खास करून तुमच्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो इकडे एक जोड आहे. का हो दादा, किती किंमत आहे जोडीची?
सत्तर.
सत्तर हजार रुपये. तर बघा मित्रांनो जोड बघा, सत्तर हजार रुपये जोडीची किंमत आहे. कशी भाऊ दादा ही जोड? दोन चार आहे का? चालू आहे का? तर बघा मित्रांनो चालू आहे जोडी, एक दोन दात एक चार दात आहे. हे बघा मित्रांनो, हायटेड बोर आहे. हे बघा मित्रांनो, लहान लहान वासरं पण इकडे आलेले असतात शेतकरीच्या बाजारामध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक तर करायला विसरूच नका.